नमस्कार मंडळी, मी kunal sawant, swargatlo kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या swargatlo kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघता येतील. तर आज आम्ही लव वनभोजन करू, म्हणजेच कोकणामध्ये वळेमध्ये जर गेला, म्हणजेच ओळ असतात छोटे छोटे नदी, तर त्याच्यामध्ये गेल्यावरती जर दगड परतले तर तर थंय आपणाक कुर्ले गावतात, म्हणजेच छोटे छोटे खेकडे गावतात. तर ते आता आपण पकडूया आणि त्यानंतर मग हयच जेवण करूया, कारण जंगलामध्ये जेवची मजा वेगळीच असतात. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. आणि एखाद्या यूट्यूबरची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे त्याचे सबस्क्रायबर, आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केला आहे तर खरंच माका बरं वाटत. आणि मुख्य गोष्ट म्हणजे तुम्ही जर प्रत्येक व्हिडिओवरती जर कमेंट करीत गेलास तर अजून जोश येता आणि आमका वेगळीच एक ताकद मिळतात. तर नक्कीच कमेंट पण करीत जा सगळ्या व्हिडिओंका बघितल्यावरती, आणि व्हिडिओ जर आवडले तर आपल्या मित्रांका वगैरे शेअर पण करीत जा. आणि माझ्यासोबत आता कुर्ले पकडू गेलो हा करण, तर करण पण दाखवतोय मी तुमका. हाय कर.
हाय.
एका जंगलात आम्ही दूरवर इलो, आता खेकडे पकडूक सुरुवात करतलो. आणि हल्ली कसं थोडंसं कामात पण बिझी होतंय, तर त्यामुळे जास्त व्हिडिओ येऊक नाही, मग मी या शॉर्ट्सवरतीच जास्त भर दिलेलं आहे. तर तुमका कोणत्या विषयावरती व्हिडिओ बघूक आवडतले ता ता पण आमका सांगा कमेंट करून. आता आपण कुर्ले पकडूक सुरुवात करूया. शोधतोस ना आता?
हा.
डोक्यावर डिझाईन इली मस्त.
कसली भरव
हम्म
गेली
हम्म पाण्यात जास्त कुर्ले गावतात काय कडे काशो
पाण्याच्या कडेक मातीत असले ठिकाणी.
अशा दगडांखाली ना
हा, आणि पाण्यात पण असतात. काही नाही
ते पकडतास काय मी पकडू?
पकडतास तेव्हा मासे खेळत. तर मग कुर्लं पकडूक आवडतात, तर कुर्लं बघूया गावतात का.
हे काढू त्या दगड.
तर आता एक कुर्ली गावली आहे करणला, दाखवतात आता काय.
हे बघ, लाल आहे.
हम्म, लाल कुर्ली गावली आहे. टाक पिशवीत. आजूबाजू सगळीकडे दगडच आहेत, त्यामुळे मस्त वाटतं एकदम. इकडे बघू शकताय मोठे मोठे दगड आहेत. लवकरात लवकर कुर्ली गावले तर बरं होत आमका, कारण आता भूक पण लागली आहे, एवढ्या दूर चालत यायचं लागला. अजून एक गावली.
खूप छोटी आपण.
हम्म, बारकी आहे. वरती छोटंसं झरो होतो बघ, वैना पाणी येतं आता. हम्म
तर मी शोधून शोधून दमलंय आणि आता दादा शोधता. वरती बघू शकताय मोठे मोठे दगडाच दगडात. हा काय?
हम्म. तर ही पहिली कुर्ली गावली माका आणि करणने आधी काढलेल्या ना. पाय घसरतात हा
हम्म.
कुर्ली काय मासा काहीतरी पळालं. मासा मासा
हा काहीतरी होता. बेडूक बेडूक होता.
त्या बेडू का एक गावली.
सापडली.
हम्म.
हम्म.
हम्म, एक गावली.
हा, सापडली,
हम्म,
दाखव.
एक गावली.
हम्म.
तर आता मोठो दगड ह्यो काढलाय, तर त्याच्या पुढे ही मोठी कुर्ली गावली, बघू शकताय तुम्ही.
साईज चांगली आहे.
हेच बरी हो.
आतापर्यंतची बिग साईज.
हम्म, म्हणजे पेशन्स ठेवले तर आपणाक गावता काय ना काय.
हा.
होय, पण असंच करा, नाहीतर आम्ही प्लॅन केलेला होता थोड्या वेळानं जाऊचं घरात, पण आता गावतात. पेशन्स ठेवले की गावता घरा आपण काय पण.
हा.
तर मध्येच ह्या डोबा स्विमिंग पूल सारख्या आणि पाणी एकदम थंडगार आणि करंट पण मागणं येतं. आता आपण ह्या क्रॉस करूया आणि वरती जाऊया.
दगड
हम्म, पाणी निसटतं त्या दगडांवर ना. आता ह्या बाजूक आपण कुर्ले गावू शकतात, कारण पाणी पण कमी आहे, त्यामुळे गावतले शंभर टक्के. उतर. तर आता आम्ही वरच्या बाजूक जातो, कारण खालच्या साईडला जास्त आमका कुर्ल्यो नाही दिसत, त्यामुळे वरती जातो. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्कीच करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर kunal sawant Bhosale ऑफिशियल आणि swargatlo kokan या दोन्ही पेजला फॉलो करा. आणि जर शक्य असेल तर या व्हिडिओची स्क्रीनशॉट काढून तुम्ही इंस्टाग्रामवरती स्टोरी टाका आणि मला प्लीज टॅग करायला पण विसरू नका. आणि आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.